केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या पेट्रोल पंपावर काल दरोडा पडला. त्याचसोबत गेल्या 5 ते 7 दिवसांमध्ये घरफोडीच्या झालेल्या घटना यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे. या प्रसंगी आपण मुक्ताईनगरचे पोलीस निरीक्षक आशिष कुमार अडसूळ यांची आज मुलाखत घेत आहोत. बघूया या प्रसंगी अडसूळ साहेब काय म्हणताय.
काल दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी रात्रीचे साधारण 10:30 वाजता सुमारास केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री माननीय रक्षाताई खडसे यांच्या पेट्रोल पंपावर 5 अनोळखी लोकांनी येऊन पिस्तूलसारख्या दिसणाऱ्या शस्त्राचा धाक दाखवून तेथील कर्मचाऱ्यांकडून अंदाजे 1 लाख रुपये रोख रक्कम आणि 2 मोबाईल फोन जबरदस्तीने चोरी केलेले आहेत. तसेच बऱ्हाणपूर रोडवरील करकी येथील पेट्रोल पंपावरून देखील 15,000 आणि एक मोबाईल त्याचप्रकारे त्याच वर्णनाच्या लोकांनी चोरी केले. तसेच तळवेल येथील पेट्रोल पंपावरून 3,500 रुपये आणि एक मोबाईल फोन असे जबरदस्तीने चोरी करण्यात आलेले आहे. या संदर्भात मुक्ताईनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 316/25 कलम 310(2) अन्वये तसेच भारतीय न्यायसंहिता व शस्त्र कायद्यान्वये गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने प्रत्येकाला एक टास्क देऊन आरोपींना लवकरात लवकर त्यांचा माग काढून अटक करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि लवकरच त्यात यश येईल असा मला आत्मविश्वास आहे.
तरी किती रोकड या दरोड्यामध्ये लंपास झालेली आहे असं काय सांगता येईल नेमकं?
साधारण सगळे मिळून जर पाहिलं तर 1,20,000च्या आसपास रोकड आपली चोरी गेलेली आहे.
आणि पिस्तोल असल्याची माहिती मिळत आहे, ती वस्तुस्थिती आहे की काय सांगता येईल?
पिस्तोल जे आहे त्यांनी त्याचा वापर केलेला नाही. पिस्तोल सदृश्य वस्तू आहे, पण एकंदरीत तिथल्या कर्मचाऱ्यांचं वगैरे आम्ही इंट्रोगेशन केलं असता थोडंसं ते डाऊटफुल आहे, पण मग त्यांनी पिस्तूल सदृश्य वस्तू वापरलेली आहे, त्यामुळे आपण भारतीय शस्त्र अधिनियम अन्वये 325 अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यात आपण खरी पिस्तूल आहे हेच धरून पुढील तपास करत आहोत.
याच्यासाठी मुक्ताईनगर पोलीस स्टेशनचे किती पथकं आपण या तपासाकामी लावलेले आहेत?
मुक्ताईनगर पोलीस स्टेशनचे एकूण 4 अधिकारी, आपण 4 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे पथक तयार केले, असे 4 पथकं आहेत. त्या अनुषंगाने काही हायवे पेट्रोलिंग जे आहेत त्या भागात थोडासा तपास करतायत. काही जे जेल रिलीज आहेत मागील 6 महिन्यातले दरोड्याच्या गुन्ह्याचे त्यांच्याबद्दल तपास करतायत. काही त्याच्यातील सराईत गुन्हेगारांच्या अनुषंगाने तपास करतायत. असे 4 पथकं आहेत, 4 पथकं ते
हे आहेत आशिष कुमार अडसूळ, मुक्ताईनगरचे पोलीस निरीक्षक. गेल्या 5 ते 7 दिवसांमध्ये झालेल्या चोरीच्या घटना, कालचा पडलेला दरोडा यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे, परंतु पोलिसांचा आत्मविश्वास आहे आणि त्या आत्मविश्वासाद्वारे ते नागरिकांना आवाहन करत आहेत की आपण घाबरून न जाता, पॅनिक न होता पोलिसांना जबाबदार नागरिक म्हणून सहकार्य करा. एवढंच नव्हे तर पडलेला दरोडा, झालेल्या चोऱ्या या संदर्भातही त्यांचा तपास सुरू आहे.
पोलीस अधीक्षकांपासून ते पोलीस निरीक्षक व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांमार्फत जवळपास 7 टीम या बनवण्यात आलेल्या आहे आणि लवकरच याचा तपास लागेल अशी अपेक्षा आपण मुक्ताईनगर पोलिसांकडून नक्कीच व्यक्त करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कॉमेंट, शेअर करा. Wadekars Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.